काय व्हायला लागलं मळमळायला लागले कस काय
मळमळायला लागले. जेवण केलेलं
जेवण केलंय मटण खाल्लंय मला सोडून तू ओ कसं वाटायला लागले जंगल
नदीच्या पल्याडे मोकळ्या मनात नाच वाटायला लागली लय भारी वाटते राव.
तर मित्रांनो असं वातावरण बरं का आपल्या इकडे नसतं त्यामुळं बघायला भारी वाटतं ए डोकात घे
तर नमस्कार मित्रांनो तुमच्या सगळ्यांचं युट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आम्ही पुण्यातनं निघालेलो आहे तर आम्हाला वाटत जंगल आडवं आलेलं आहे तर तुम्हाला चला जंगल दाखवते. तुम्ही तर कधी बघितलंच नसेल. आता मोबाईल मध्ये
ए माकड म्हणले त्यांनी बघितलं असेल की
ज्यांनी बघितलं नाही त्यांच्यासाठी हा व्हिडिओ.
हो ताई तुम्ही जंगल बघितलं नाही कधी
नाही नाही बघितलं की आता त्यात पारणीच नाही तर हा.
काय हरणं नाही ती
तर हो का मोठ्या मोठ्या गाड्या चाललेत आणि हे बघा घनदाट जंगल. ह्या जंगलात
जंगलामध्ये फक्त अकेला मैं हूँ- मैं ही शेर हूँ
पुढे पण गाड्या भरपूर आहेत त्या. आगेले शहर नाही.
बब्बर शेर हूँ मैं
तर बघू शकता मित्रांनो. हे सरक जरा गोल्या गाड्या चाललेत. लय मोठं जंगल आहे भीती वाटायला लागली. वाघ बीघ नसावा इथं.
तुम्हाला नाही ते सोडत जंगलात पण
ह्या माणसाचा
तुमच्या
टेन्शन घेऊ नका
ह्या माणसाचा भरोसा नाही काय सांगावं वैताग देते म्हणून जंगलात सोडते.
तुमच्या तुमच्या अंगावर खरं वाघ सोडाय पाहिजे
आवा मी हुडकून आणते तुम्हाला
इथं वाघ आहे एवढा मोठा आहे पुढे
लय छळलंय ह्या वाघा ह्या वाघाला लय छळलंय तुम्ही
ऐका की वाघ आम्हाला बघून पळून जाईल. ही हाडकं खाण्याच्या
काय नाही काय नाही आम्ही एवढे दिवस तुमच्या मध्ये राहिले म्हणल्यावर वाघ काय करल वाघ बघून पळून जात नाही गोड गैरसमज आहे तुझा
मला वाघ ब- मला पळून जाईल
बघा आमचा गोल्या काय म्हणते वाघ मला बघून भिवून पळून जाईल.
कळत आहे वाघाला तुम्ही काय फाडून टाकणार आहे
हा वाघ आम्हाला फाडल
नाही वाघ काय म्हणाल माहिती का?
हा
ही हाडकं खाण्याच्या ऐवजी चांगलं मांस मांस बघून तुम्हालाच खावं.
हा तिकडं आहे ती ताजी माणसं
हा ताजी माणसं तिकडे ती धीरीवाली.
पुढं पुढं आहे ते, हा.
डिरकीत काय तर भेटेल ना त्यांच्या खायला मटेरियल
आमच्यापाशी काय हाडकच मिळते त्याला खायला.
हाडकामध्ये चव असते हो
नाही नाही त्याला फुटणार पण नाही तेवढी आमची हाडकं कठीण आहे ती.
अयो रिक्षा पलटी झाली हो का
कुठे झाली
हे काय इकडं वाघ.
हो माग
नाही
अयो
जुनी प्रवासी आहे ना.
दिसणार.
आता काय तर मित्रांनो असं अपघात होते तर तर गाडी चालवताना सांग की जरा बोल की जरा
मला वाटलं समोरच झाली आपल्या
तर मित्रांनो अपघाती वळण आहे गाडी चालवताना जरा सावकाश चालवत जावा.
हा आहे तिथं थांबवले नाही
स्वतःची काळजी घ्या कारण की आपल्यासोबत आपली फॅमिली वगैरे असते. आपल्यासोबत फॅमिली नसले तरी घरी वाट बघत तर बसलेली असतेच फॅमिली तर स्वतः ड्रायव्हिंग करताना स्वतःची काळजी घ्या आणि वाहने सावकाश चालवा. आणि हे गोल गोल राऊंडचं वळण आहे तुम्हाला दाखव काम चालू आहे. डोंगर फोडायचं.
फोडा लागते ते कामाला
काय पर्या पर्याव पर्यावरणाचं वाटोळ करायला बसले ती काय?
ती का बी आणला नाही एका
आपण पण त्यांना मदत करायची का हे? तर बघू शकता मित्रांनो कसे झाडे वगैरे आहेत.
ड्रायव्हिंग आराम
आणि आतापर्यंत दोन दुकानं गेली कुरकुऱ्याची. एका पण ठिकाणी कुरकुरे घ्यायला थांबव थांबवलं नाही.
बाई पुढं इथं इथं बाई गाडी बी उभा करायचे
हो का? ही पण दुकान गेलं. ह्या माणसाने काय गाडी उभा केली नाही स्वतः व.
हे मम्मी मला कुरकुरे नाही खायची जेवण करायचंय
हा आम्हाला जेवण करायचं बरं हॉटेलमध्ये जाऊ द्या गाडी.
तर मित्रांनो आम्ही चाललो जुन्या हायवे वरून बघू शकता तुम्ही आणि
हम्म.
हो पप्पा
घाट लय भारी आहे इथं सगळं येऊ टर्न जायचं असं टर्न जायचं गोल गोल
आव जरा गाडी दमाना पडल मी तोंडावर. नाक फुटेल माझं.
कुणाचं
आहे तसलं आता.
मग तुम्हाला ऐका की तुम्हाला असं वाटतंय काय माझं नाक जास्त आहे तुमच्यासारखं नकट व्हावं?
ते निलेश भाऊ मोबाईल दे. निलेश भाऊ मोबाईल दे म्हणजे तू पण दिसशील.
हा.
अहो, घ्यावं जरा ते ते जरा बघतो जरा मला लय आडवं बोलायला लागलं अहो असं आहे असं.
अ, राम राम राम. कसं आहे हे असलं हे असलं सिस्टीम आहे बे.
अहो इकडं फिरवायचं काय अहो. तर अं, मित्रांनो आता जस्ट नाव आम्ही लोणावळ्यातनं खाली उतरलोय खंडाळ्याच्या घाटात आहे. तर अं, इथं मस्तपैकी वातावरण बघायला लय भारी आहे आणि वरनं घाई आहे. आता प्लॅनिंग आहे माझं गाय म्हणणं हिला खाली दगड बांधून ढकलून द्यायचं परत ना ओढत ओढत वर आले म्हणजे.
हा चुडेल बनून तुमच्या मानकुटावर येऊन बसल.
चुडेल असल्या चुडेल लय बघतोय मी.
अहो माझ्यासारखं बघणार पण नाही आणि भेटणार पण नाही तुम्हाला हा,
हा का तुझ्यासारखी चुडियल नकोय पण मला.
आम्हाला आम्हाला घागरावाली पाहिजे.
भेटणार पण नाही तुम्हाला.
घागरावाली चुडियल पाहिला आता साड्यावाले लय झाल्या साड्यावाल्या चुडियल लय झाल्या ओ पूनम ताई कसली चुडियल पाहिजे बघा यांना.
बघा. तुम्हाला घागऱ्याला फास देऊन म्हणजे झालं घागऱ्याला फास घागरावाली म्हण.
हा?
तुम्हालाच पाहिजे.
कुणाला?
जय जय दिली मुंबई आगरा.
हा पण आम्ही नहीं मिलेगा ऐसा घागर तर
का घागऱ्याला जाऊन फास घ्यायचंय का तुम्हाला?
अहो घागऱ्यात लय भारी भारी असते.
घागऱ्यात दोघं बी बसते ती एकाच.
अं, म्हणजे काय आम्हाला घागऱ्यात मारता का त्या घागऱ्यामध्ये घालून? हा?
तुमच्या तुम्हाला तर घागरा घालून ते घागरा
आयला काय भारी आहे ती रे डोंगार बिगार
तर
घागरा करताय
मस्त.
मित्रांनो मला माझ्या बायकोचं लय प्रेम आहे बरं का माझ्यावर.
हा
होती चाललंय
तुमचं नाही का बायकोवर?
तर व हे अजिबात नाही.
हा?
पोत्यानं प्रेम आहे माझं तर बायकोवर.
काय नाही पोत्यात नुसता भुचाच भरलेला त्या प्रेम बिम काय नाही.
मत्यात प्रेम ठेवू नका मनात प्रेम ठेवा.
तर आता मोहरा आपण जरा थोडं थांबूया मित्रांनो लोकेशन बघायला. तर बघा पुढं कसं कंटिन्यू लोकेशन येतंय बघत राहा व्हिडिओ कंटिन्यू जरा पण तुम्ही स्टॉप करणार का हो का अशी प्राणी बघायला मिळते.
सोबत एक मंकी आहे
दाखवा ही प्राणी.
हो का आमच्या बरोबर एक माकड
ही ही प्राणी ही प्राणी दाखवा ही. तर मित्रांनो आता खोपोलीमध्ये आलेलो. खोपोलीच गाव आहे ना? को- गाव खोपोली ना खोपोली गाव आहे.
खोपली खोपली
तर अं, इथं मस्त स्वीट्स काय तर घ्यायला थांबलो. काय घ्यायला लागली का पूजा तू? काय काय? तर मस्तपैकी खायला बियला घेऊन कारण काय कटाळी पण भरपूर. काय खाल्लंय का नाही होतो सकाळ पोहे कोणी खाल्ले ते काय राव पोहे खाल्ले ते घेऊ.
नाही काय खाल्लं
या पोह्यानं नुसतं पोट बिघडून टाकलं राव बेजारी केली.
तर मित्रांनो आम्ही थांबलो बस स्टँडवर. बस स्टँड आहे बघा सगळं.
लय भारी बस स्टँड आहे एकच एसटी मागते बरं का इथं.
बघितला एस टी एकच आहे बघा. तर आता
आपल्या भागात दहा दहा एसट्या सलग मागते त्या.
तर इथून आपण जाणार आहे मोरचा एक मस्तपैकी पॉईंट आहे त्या पॉईंटवर थांबून मस्तपैकी तुम्हाला लोकेशन दाखवतो. अख्ख्या खांडा दाखवतो खोपोली बिपोली कोणतं कोणतं अजून काय काय दाखवायचं?
मुंबई.
काय काय घेतलं का नाही का?
समोसे दोन घेतले. आणि लाडू पाव किलो.
समोसे दोन अजून बरं बरं चालतंय. चला मित्रांनो जाऊया आपण गाडीत हो हो का त्यांच्या घरी आपण आज जेवण केलं आणि इकडे चालू आहेत फोटो बिटो हो हाय करावं जरा.
अहो एवढं तुमच्या पोटा हाय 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 जात नाही कुठं.
आता तुम्हाला नाही म्हणले त्या सगळ्यांना म्हणले. सगळे सगळे येत नाही ती तुम्ही सारखा बरं जरा थोडं. हा, हाय करा.
चालतं चालतं येऊ का आता? तर मित्रांनो ह्यांच्या घरी आपण जेवण केलं हे काय त्यांच्या घरी मस्तपैकी जेवण बेत मस्त झाला. आणि आता आपण निघालेलो आहे का आपल्या कामानिमित्त. कुठं चाललोय तुम्हाला तर माहितीच आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. पूर्वी काय म्हणते?
काय नाही.
आवा निलेश भाऊ.
मग आता काय करायचं? कामानिमित्त जावं लागतंय बाहेर.
कुठं चाललाय तुम्ही?
अहो काढा गेलो अगं.
काय अजिबात नाही भाडं द्या आधी.
काय भाडं?
गाडीचं भाडं द्या.
अहो टाकलं की भाडं.
काय कुठं टाकलंय?
बाराशे पेट्रोल टाकलंय का?
उतरा खाली चला या.
काय राव तुमची गाडी म्हणून याकडे हाणू नका.
आव बसा की राव.
हा. पोरीन काढलं बरं काढलं
ए तू येणार आहे का नाही? पूजा.
चला. पाहुण्यान बघा लई चित्र बेस केला राव.
याची तर नाही राव भारी केलता राव.
जबरदस्त रस्तो तुम्हाला सांगतो अजून हाताचा वाज जाय ना
कशाचा कशाचा वाच आहे नाही?
हाताचा. लय बा
हो आम्हाला म- काय म्हणते त्याला रस्ता सांगा बरं.
निसर्ग धाब्यापासून वरती गेले का राईट मारा आडवा ब्रिज आला ब्रिजच्या खालून सरळ जावा सरळ गेला का दुसरा ब्रिज येईल ना त्या ब्रिज खालून राईट मारायचा
हा. हा. तुम्ही ऍड्रेस सांगताय सगळं खरं पण मला कुठं जायचं विचारलंच नाही तुम्ही नेमकं.
वाड्याला जायचं ना.
हा, आम्हाला जायचंय कुठल्या गावाला जायचंय?
सुरतला जायचंय वाड्याला तुम्हाला पहिले जायला लागेल वाडा वाड्यावरून राईट मारला हा, वाड्यावरून लेफ्ट मारा वाड्यावरून लेफ्ट मारला का मनोर हायवे मनोर हायवेवरून हायवे लागले ना का राईट मारला मनोर ब्रिजच्या खालून राईट मारला का सरळ एकदम सुरत.
सुरतला जायचं हा, आता सांगा. हा. हा हा मनोहर हायवे हा. हा तर चला त्या गोष्टीवर येतो आज उद्या संध्याकाळी मस्तपैकी मुंबई फिरूया ए पूजा बसली का
येत आहे का मामा अ, य- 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 येऊया की सुरात फिरून येत असला तर बसा.
बसली का?
हा?
बसली बसली माझा मोबाईल चार्जिंग लावूया
चल.
मामाला काय
जाऊ का हो येऊ का चला
जाऊ
चला घ्या काळजी भांडणं बिंडणं करू नका.
तर मित्रांनो बारे जेवण बिवण मस्त झालं. आता आपण निघूया इथून कारण का उशीर झालाय. सुरत मध्ये कशासाठी चालू आहे तर तुम्हाला माहितीच आहे जास्त सांगायची काही गरज नाही.
हा सांगा लागते
व्हिडिओ कंटिन्यू बघत राहावा. असंच आधीमध्ये तुम्हाला काहीतरी नवीन जुनं बघत मिळेल. काय हो तुमचं?
बाबा गाडी नीट चालव. माझ्या अंगावर काटा यायला लागलाय.
चला तर आता आपण गाडी चालू. मित्रांनो आता गाडीतनं उतरलो बघा घरातनं आलो तसं गाडीतनं बसलो गाडीतनं उतरून डायरेक्ट इथं जंगलात आलो. बघू शकता जंगल आहे इकडं सगळीकडे बघा. पूजाला घेऊन जंगलात आलो. पूजा कसं वाटतंय जंगल हा
जंगल भारी वाटायला लागले पण मला आता मळमळायला लागले.
काय व्हायला लागलं?
मळमळायला लागले.
मळमळायला लागले? कस काय?
जेवण केलेलं पचलं
जेवण केलंय मटण खाल्लंय मला सोडून तू. ओ कसं वाटायला लागले जंगल?
नदीच्या पल्याडे. मोकळ्या मनात नाच वाटायला लागली लई भारी वाटते राव.
तर मित्रांनो असं वातावरण बरं का आपल्या इकडे नसतं. त्यामुळं चला मित्रांनो जातो पळून इथनं हो जावा
जावा जावा बायको घेऊन जावा जावा.
गाडी कोण चालवायचं
चाललोय की.
जावा या जंगलात.
इथंच संसार करतो तो का तिथं घर आहे. त्या घरातच संसार करतो. जाऊ जडी जडी जडीबुटी या इकू इथल्या.
काय करता हाकलून देता काय काय ऐकूया ती काय असतात?
काय जडीबुटी या. जडी जडी मधून.
जडीबुटी हो बुतिया नाही.
हा जडीबुटी काय?
जडीबुटी.
ए कुठे चालली तिकडे? इकडे जायचंय.
बघते नियोजन काय होतंय.
काय नाही चला जायचं.
कशाचं कशाचं नाही
गोष्टीच
कशाच नाही हा वख.
किसा करा.
हा.
बघा बघन खरंच.
तर मित्रांनो खरंच बरं का, आला तर कधी या कुठली साईड आहे काय आम्हाला पण माहित नाही आलो ही फिक्स आहे.
कौला रुगार होती कोकण असं.
कोकण आहे कोकण कोकणात आलो कोकणात.
मित्रांनो मॅप ज्या रस्त्याला घेऊन आलो त्या रस्त्याला आलो इथं कडन आंब्याची पण झाड आहे ती पण त्या झाडाला काय आंबीच नाही ती.
हो का पूर्ण जंगल आहे मित्रांनो हो का हो का हो का पूर्ण जंगल. तर पूर्ण जंगलात आम्ही येऊन बसलो इतकं भारी वाटायला लागले. आणि मोहर तर ह्याच्यापेक्षा गंधाट जंगल आहे त्या जंगलात मी हिला सोडून येणार आहे. कसे आहे हवा टकोऱ्याची केस आली का नाही माझ्या?
बरं झालं.
हो टकोऱ्याची केस आली.
म्हणून शायनिंग मारायला लागलं.
वाहून वाहून आली अशी वाहून
वाहून आली कसं आहे हो? केस कसे आहे टकोऱ्याची आहे ना
डुप्ले आमच्या आमच्यासारखे ओरिजिनल नाही ते तुमचे डुप्लिकेट आहे ते
अरे जा वा
ते आम्ही गेल्या वेळेस स्वारगेटला घे काय सारसबागला गेलतो का तेव्हा ती रुक्मिणी म्हणली होती ती केस देऊन लावणी असं
हा.
केस बसाव काय?
मला सोबत नाही
कोण रुक्मिणी
हा म्हणून
ती आपली ती हो.
अहो हे तुम्हाला सांग ना म्हणलेलं मी आता त्या कल्पनाचं सांगतो तुम- तुमच्या जवळ मी आता काय
नाही, ध्यानात राहील नाही माझ्या असं जास्त
सांगू मी कल्पनाचं सांगू का?
कल्पना
नाही कल्पना पण डोक्यात आलती माझ्या हो.
सांगू त्या कल्पनाचं.
नाही ती डोक्यात आलती ती गेली कल्पना आता.
हो मी सांगणार तू कल्पनाचं ह्यांची ह्यांनी माघारी घेतल्यामुळे मी सांगितलं नाही. तर मित्रांनो चला आपल्याला मोहर लांब जायचंय आपला प्रवास चालू ठेवूया आणि आपल्या युट्यूब चॅनलला कोण नवीन असाल तर आपल्या युट्यूब चॅनलला
सबस्क्राईब करा video like share
bell icon all करा. जय महाराष्ट्र.
बाकी.
मला वाणी.